नाशिक पुण्यश्लोक बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र राज्य व यशवंत सेना धनगर समाज संघर्ष समिती यांच्या संयुक्त विद्यमाने निफाड नायब तहसीलदार यांना निवेदन. गेल्या पंधरा दिवसांपासून पंढरपूर येथे चालू असलेल्या उपोषणकर्त्यांची प्रकृती अतिशय चिंताजनक असून महाराष्ट्रातील समाज बांधवांच्या भावना तीव्र असून त्यांना पाठिंबा म्हणून तसेच पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री महोदयांनी धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्रे मिळवून देण्यासाठी शासन निर्णय काढण्याचं आश्वासन दिलं होतं. परंतु आजपर्यंत धनगर समाजाला अनुसूचित जमाती एस टीचं प्रमाणपत्र वितरित करण्याच्या आदेशाबाबत शासनाची कोणतीही हालचाल दिसत नसून लवकरात लवकर प्रमाणपत्राचं वाटप करण्यात यावं यासाठी पुण्यश्लोक बहुउद्देशीय सेवा संस्था समा समाज संस्था महाराष्ट्र राज्य व यशवंत सेना धनगर समाज संघर्ष समिती यांच्या वतीने निफाड नायब तहसीलदार साहेब यांना निवेदनामार्फत कळविण्यात आले. यावेळी निवेदनावर शिवाजीदादा ढेपले, भाऊसाहेब ओवळ, ज्ञानेश्वर कांदळकर, भाऊसाहेब मोरे, संतोष पल्हाळ पल्हाळ, दीपक जाधव, सुनील चिखले, रवींद्र जाधव, सुदाम ढेपले, नंदू सुडके, प्रभाकर मोगरे, भाऊसाहेब मोगरे, गोरख कांदळकर, अभिमान शिंदे, संदीप ओहळ, रामनाथ पल्हाळ, तालुकाध्यक्ष धनगर समाज संघर्ष समिती आदींसह समाज बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहेत. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी योगेश घोलप, नाशिक.